मतदानापासून कोणीही मतदार वंचित राहू नये यासाठी भिंगार येथे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग मतदारांसाठी उपलब्ध करून देण्यात आली सुविधा. अहमदनगर शहर आणि जिल्हा परिसरामध्ये मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. मतदारापासून कोणताही मतदार वंचित राहू नये यासाठी ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रांवर व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच शासकीय यंत्रणेमार्फत मतदारांना त्यांची नावे शोधण्यामध्ये मदत करण्यात येत आहे. वीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत जिल्ह्यात सरासरी सत्तेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झाले. दोनशे सोळा अकोले मतदारसंघामध्ये त्रेपन्न पॉईंट एकोणीस टक्के, दोनशे सतरा संगमनेरमध्ये पन्नास पॉईंट सहा टक्के, दोनशे अठरा शिर्डी मतदारसंघात त्रेपन्न पॉईंट सत्त्याऐंशी टक्के, तर दोनशे एकोणीस कोपरगावमध्ये बावन्न पॉईंट एकोणचाळीस टक्के, दोनशे वीस श्रीरामपूर या ठिकाणी बेचाळीस पॉईंट बत्तीस टक्के, दोनशे एकवीस नेवासा या ठिकाणी चोपन्न पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, दोनशे बावीस शेवगाव मतदारसंघात बेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के, दोनशे तेवीस राहुरी मतदारसंघात पंचेचाळीस पॉईंट नऊ टक्के, दोनशे चोवीस पारनेर मतदारसंघात शेहेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के, दोनशे पंचवीस अहमदनगर शहरामध्ये चव्वेचाळीस पॉईंट सतरा टक्के, तर दोनशे सव्वीस श्रीगोंदा येथे चाळीस पॉईंट तेरा टक्के, तर दोनशे सत्तावीस कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये एक्कावन्न पॉईंट सोळा टक्के इतके मतदान झाले आहे.
अहमदनगर शहर दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघाचं मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून उत्स्फूर्तपणे अशी पार पाडत आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. या ठिकाणी वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, त्याचप्रमाणे महिला मंडळ असेल, हे उत्स्फूर्तपणे स्वतःहून मतदानाला आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी शासनाचं बी एल ओ असतील, त्यांचे सहकारी असतील, हे देखील चिठ्ठ्यात नाव शोधून देण्याचं काम चांगल्या उत्तम प्रकारे करत आहेत. हे करत असताना ह्या भिंगारमध्ये चांगल्या पद्धतीने टक्केवारी जास्त प्रमाणात होईल असं मला वाटतं. आणि या ठिकाणची भिंगारची जी जनता आहे ती स्वयंस्फूर्तीने मतदानास येत आहेत आणि ह्या मतदानाचा कल पाहता जवळजवळ सत्तर टक्के मतदान या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे. आणि सर्वच या ठिकाणी मतदार उत्स्फूर्तपणे असे प्रतिसाद देऊन या ठिकाणी संपूर्ण शासन देखील सहकार्य करत आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांचं मी आपणास शुभेच्छा देतो आणि आपलं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारसंघ अ, छावणी परिषदेच्या शाळेमध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे मतदार मतदान करत आहेत आणि मतदारांना सहकार्य करण्यासाठी आमचे गाईडच्या अ, मुली त्यांना सहकार्य करत आहेत. जे अपंग आहेत, त्यांना व्हीलचेअरची आवश्यकता आहे, अशा मतदारांसाठी आमच्या वयोवृद्ध मतदारांना सहकार्य करण्यासाठी ह्या आमच्या अ, गाईडच्या मुली आहेत आणि अशा प्रकारे आम्ही त्यांना सहकार्य करतोय. अतिशय शंभर टक्के मतदान घडवून आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्यासाठी बी एल ओ आहेत, तर इतर शिक्षकही आहेत आणि सहकार्य करणारे इतर सर्व काही गावातील प्रतिष्ठित नागरिक सुद्धा आहेत. तर आपल्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे मतदानाचा प्रतिसाद दिलेला आहे. तसंच अ, गाईडच्या मुली आणि अ, इतर अ, शिक्षकांचंही सर्वांचं चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य आहे.
आज आपण पार राहिलो की खऱ्या अर्थानं मतदानासाठी सकाळपासून अहमदनगर शहर, अहिल्यानगर शहरातील महिला असो, वयस्कर माणसं असो, युवा पुरुष असो, सगळे या ठिकाणी मतदानासाठी बाहेर निघलेले आहे आणि एकदम उत्स्फूर्तपणे लोक मतदानासाठी या ठिकाणी बाहेर आलेले आहे. खऱ्या अर्थानं मी अजून बाकीच्या लोकांना विनंती करतो की त्यांनी वेळ न घालवता या ठिकाणी लवकरात लवकर मतदानाला यावा, आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि खऱ्या अर्थानं लोकशाही टिकवावी. हे सकाळी सकाळी सात वाजता आम्ही त्या ठिकाणी मतदान करून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अ, कार्य करत आहोत. कोणत्या लोकांना काय अडचणी येत असतील, कोणत्या लोकांचे काही प्रॉब्लेम्स असतील, कार्ड कार्डचा प्रॉब्लेम असेल का नावाचा असेल, चिठ्ठ्या काढून देण्याचा असेल, सर्व गोष्टींचं या ठिकाणी आम्ही सहकार्य करायचं काम या ठिकाणी चालू आहे. सगळ्यांना विनंती आहे पुनश्च एकदा की सर्वांनी लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून मतदानाचा आपला हक्क बजवावा.